हेच बांगलादेशी उद्या आपल्या देशाच्या विरुद्ध देशद्रोहाची कारवाई करू शकतात, कुठल्याही त्यांचा देशद्रोहाच्या कृत्यामध्ये सहभाग असू शकतो, याची प्रशासनाला जाणीव नाही का? आणि असे
तुर्भे गाव सेक्टर बावीस नवी मुंबई येथील हॉटेल गणराजच्या आजुबाजुला पदपथावर बांगलादेशी नागरिकांनी बेकायदेशीररित्या आपली निवासस्थाने उभारल्याचे समोर आले आहे. या जागा कव्हर करून त्यांनी बेकायदेशीर व्यवसाय उभा केला आहे, ज्यामुळे परिसरातील फूटपाथ व सार्वजनिक जागा अडवण्यात आल्या आहेत. यामधील गंभीर बाब म्हणजे स्थानिकांनी पैशांच्या लालसेपोटी या लोकांना तिथे आश्रय दिला असून बेकायदेशीर रहिवाशांमध्ये बांगलादेशी नागरिकांचा मुळे भविष्यात या नागरिकांद्वारे देशविरोधी कारवायांच्या शक्यताही नाकारता येत नाही. या प्रकरणावर नवी मुंबई नागरिक सहायता समितीचे सचिव व माहिती अधिकार तसेच मानव अधिकार कार्यकर्ते दत्ता माने यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर टीका केली आहे. त्यांनी पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेच्या दुर्लक्षावर सवाल उपस्थित केला असून कुठल्याही जाती धर्माचा विचार न करता या बेकायदेशीर कृत्यांवर त्वरित आणि कठोर कारवाई करण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार. आता आपण जो आता व्हिडिओ पाहिलात ते कशाचं प्रतीक आहे? महानगरपालिकेच्या गलथान कारभाराचं हे प्रतीक आहे आणि पोलीस प्रशासनाचा जो हे दुर्लक्ष होत आहे त्याच्यावर मी हा व्हिडिओ बनवला आहे. आता तरी पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन हे आता जागरूक होईल का, जागं होईल का की नव्या मुंबईमध्ये बांगलादेशियांची भरती करण्याचं ठरवलेलं आहे महानगरपालिकेने, याचं उत्तर कुठेतरी देणं गरजेचं आहे. किती लोकांनी हे फुटपाथ जे आहेत, फुटपाथ सुद्धा त्यांनी कव्हर करून त्याच्यावर घरं बांधलेली आहेत आणि त्याला स्थानिक जे गाववाले आपण म्हणतो त्यांनी ते कृत्य केलेलं आहे आणि याच्यासारखी शर्मेची बाब नाही. अरे हे बांगलादेशी येतात कुठून, कसे येतात आणि आपण त्यांना आश्रय देतो आणि हेच बांगलादेशी उद्या आपल्या देशाच्या विरुद्ध देशद्रोहाची कारवाई करू शकतात, कुठल्याही त्यांचा देशद्रोहाच्या कृत्यामध्ये सहभाग असू शकतो, याची प्रशासनाला जाणीव नाही का? आणि असे ज्या लोकांना आश्रय देणाऱ्या लोकांवर मग तो भले कुठलाही स्थानिक असो किंवा कुणी असो, त्याच्यावर धर्म, जात, पंथ याचा विचार न करता आपण याच्यावर त्वरित कारवाई करावी अशी माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.